हल्ली ट्रोल करणाऱ्यांची जी संख्या आहे ना ती मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. पुन्हा हे ट्रोल करणारे दुसऱ्यांसाठी काम करतात, म्हणजे यांच्यावर कोणीही टीका करत नाही, यांच्याकडे कोणी ढुंकून पाहत नाही. कुणावर तरी टीका होते, कोणीतरी काहीतरी बोलतो, चांगलं वाईट होतंय आणि यांची पोटं दुखायला लागतात आणि मग हे ट्रोल करायला सुरुवात करतात. तर ट्रोल करणारे कोण असतात? ट्रोल करणारे, एस एम एस टाकणारे, सतत काहीतरी लिहिणारे, ही लोक जी असतात ना दुसऱ्यांच्या पोस्टवर कमेंट्स करणारे, हे रिकामटेकडे असतात आणि तेवढे ते मूर्ख असतात. त्यांना खरं तर स्वतःची कमेंट्स, स्वतःची पोस्ट ही तयार करता आली पाहिजे. कुणाच्या तरी सांगण्यावरून कोणीतरी काहीतरी सांगतंय आणि त्यासाठी आपण दुसऱ्याला ट्रोल करतोय. ही जी जमात जी आहे ना ट्रोल करणाऱ्यांची, ही मूर्खांची जमात आहे. म्हणजे खरं तर मला ज्यावेळेस प्रश्न विचारला की तुम्हाला ट्रोल केलं जातंय आणि त्यावेळेस तुम्ही कसं रिॲक्ट होता, त्या ट्रोल करणाऱ्यांचं नेमकं काय करता, आम्हाला काही करायची गरज नसते. लक्षात ठेवा, माझं यूट्यूब चॅनल आहे, एक कोटीपेक्षा जास्त व्ह्युअर्स आहेत. तुम्ही जर बघितलं या चॅनलवर तर एक कोटी नऊ लाखच्या वर हे व्ह्युअर्स आहेत. म्हणजे मला फक्त हे यूट्यूबचे व्ह्युअर्स आहेत, फेसबुक, इंस्टाग्राम आणि इतर जी सोशल मीडियाची आयुधं आहेत त्याच्यामध्ये मला रोज एक लाख लोक बघतायत. आता एक लाख लोक बघितल्यानंतर त्याच्यामध्ये तर चार पाच मूर्ख निघाले आणि चार पाच मूर्खांनी जर त्या कमेंट्स केल्या तर ते फारसं आपण अंगावर घेत नाही. आणि त्यातच आता सायबर सेल, निवडणुकीच्या काळामध्ये सायबर सेल हा खूप ऍक्टिव्ह आहे. हा सायबर सेल तात्काळ त्या कमेंट्स वाचून चुकीच्या असतील तर ते डिलीट करतो. निवडणूक आयोग आहे, त्याचंही पूर्ण लक्ष आहे. पोलीस सातत्याने हे सगळे सोशल मीडिया चेक करतायत का कुठेही काही गडबड होऊ नये. त्याच्यामुळे ज्या क्षणाला तो एस एम एस टाकतोय त्या क्षणाला तो डिलीट होतोय. म्हणजे तुम्ही एवढ्या मेहनतीने लिहिताय, लोकांकडे पोहोचण्यासाठी ती पोस्ट तुम्ही व्हायरल करण्याचा प्रयत्न करताय, पण त्या क्षणाला ती डिलीट होते. मग त्या लिहिण्याचा काय अर्थ आहे? म्हणून ज्या विचारवंतांच्या पोस्ट असतील, विचार करायला लावणाऱ्यांच्या असतील, विद्वान लोक काहीतरी लिहित असतील आणि ते आवश्यक असेल तर पोलीसही त्यावर विचार करतात, निवडणूक आयोगही त्यावर विचार करतो, सायबर सेलही सांगतो नाही हा मुद्दा बरोबर आहे, हा राहिला पाहिजे, ते डिलीट होत नाही. आणि म्हणून यांच्या पोस्ट तात्काळ डिलीट होतात. बऱ्याचशा लोकांच्या पोस्टवर परस्पर तक्रारी दाखल झालेल्या आहेत. म्हणजे माझ्या चॅनलवर काही लोकांनी विश्वनाथ पाटील यांना ट्रोल केलं होतं, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. निवडणूक संपताच त्यांच्या जेलवाऱ्या सुरू होतील, तर ते कोर्टामध्ये फेऱ्या मारतील. लिहिलंय चार ओळी, पण किमान चार पाच वर्ष त्यांना कोर्टामध्ये फेऱ्या मारायला लावतील आणि हा पुरावा असतो.
त्यांनी स्वतः त्याच्या अकाउंटवरनं लिहिलेलं असतं. म्हणजे त्यांनी किती अकाउंट नंबर बदलले, किती वेगवेगळे अकाउंट्स केले तरी ते शोधून काढलं जातं. सायबर सेल कुठल्या मोबाईलवरनं आलं, कोणी केलं, काय सगळं शोधलं जातं आणि त्याच्यानंतर तो गुन्हा सिद्ध होतो, कारण तो त्यांनी केलेला असतो. आणि म्हणून ही जी मूर्ख लोक असतात ते अशा प्रकारे ह्या अशा प्रकारांमध्ये अडकतात. आणि म्हणून ट्रोल करताना जर त्या ट्रोल करणाऱ्यांमध्ये विचारवंत असतील, विद्वान असतील, हुशार लोक असतील तर त्यांना आम्ही उत्तरं देतो, त्यांच्याशी चर्चा करतो. काही आमचं चुकलं असेल, मी काही शंभर टक्के अगदी खरंच आहे किंवा हुशार आहे अशातला प्रकार नसतो. चुका आमच्याही हातून होतात, आम्ही त्या स्वीकारतो, त्या दुरुस्त करतो. मात्र आमचंही मीडिया सेल आहे, MASHAL मीडिया हाऊस आहे. प्रत्येक एस एम एस हा आमच्याकडे चेक केला जातो. म्हणजे कालचा तुम्हाला प्रसंग सांगतो, ट्रोल करणारा असाच एक अडकला, म्हणजे सतत तो ट्रोल, दोन चार मेसेज त्याच्या आले, आमच्याकडे काढून ठेवले होते. मी ऑफिसमध्ये यायच्या आधी तो कार्यालयामध्ये आला होता, तो आणि त्याचे वडील आले होते. त्याच्यामुळं तो आल्यानंतर आमच्या सोशल मीडियाच्या लोकांनी बघितलं की हा आलाय, हा काही मेसेज टाकतोय, म्हणून त्यांनी केलेले मेसेज माझ्या टेबलावर आणून ठेवले होते. मी जेव्हा कार्यालयामध्ये आले आणि बघितलं, आमच्या कर्मचाऱ्यांना विचारलं हा काय प्रकार आहे, त्यामुळे ते बसलेत ना, हे रोज उठून एक मेसेज तुमच्या विरोधात काहीतरी करत होते. म्हणलं ओके. ते आले, त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला जर तुम्ही फोन केला तर बरा पडेल. मी सांगितलं एक काम करा, ते अडकले होते एका प्रकरणात. मी सांगितलं हा नंबर घ्या, तुम्ही ज्याच्या बाजूने बोलून मला ट्रोल करत होतात त्याच्याकडे तुम्ही जा आणि त्याच्याकडून ते काम करून. आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, पण ते इलेक्शनच्या गडबडीत आहे, ते काही फोन उचलत नाही आणि ते काही भेटत नाही आहेत. मी सांगितलं ते भेटत नाही आहेत, मी रोज साडेनऊला माझ्या ऑफिसमध्ये असतो, आज तुम्हाला भेटतोय. ते तुमचा फोन नाही उचलणार, माझा फोन हा मी उचलतो. जर चुकून, म्हणजे आता मी शूटिंगला बसलोय, कार्यक्रमात आहे, मिस कॉल आला असेल तर मी त्याला उत्तर देतो. तुम्ही ज्याच्यासाठी मला ट्रोल करता ना तो तुमचे फोन उचलतोय का ते बघा, तुम्ही त्याच्याकडे गेल्यानंतर तो भेटतोय का ते बघा. निवडणुकीच्या काळामध्ये खांद्यावर हात टाकून तुम्ही फोटो काढाल, पण निवडणुकीनंतर तुमची त्यांच्याशी भेट होते का ते बघा. मी नाही काम करणार आहे, म्हणजे मला माहिती आहे माझ्या <laughs> एका फोनने ते काम होईल. मी आज सरळ त्याला बोलतात ना, म्हणजे सभ्य भाषेत त्यांना मी कार्यालयातून हाकलून लावलं. कारण एकीकडे तुम्ही माझ्यावर टीका करता आणि दुसरीकडे माझ्याचकडे काम घेऊन येत आहे. म्हणजे मी फार काही सभ्य किंवा साधू संत वगैरे असा माणूस नाही आहे. आणि म्हणून या ट्रोल करणाऱ्या तुम्ही काय करता, तर ट्रोल करणाऱ्यांच्या आम्ही हिशोब बरोबर ठेवतो, कार्यक्रम बरोबर करतो. तो जर प्रामाणिक नसेल, त्याचे जर दोन नंबरचे धंदे असतील, त्याच्या आणखी काही गडबड गोंधळ असेल, आम्ही सगळे काढून मोकळे करतो. आणि मग त्यांना लक्षात येतं, अरे यांनी आपलं का हे केलं, का आपल्यावर सगळे हे बाहेर काढलं. म्हणजे आम्ही बातम्या तयार करताना एखाद्या माणसाच्या जर आपला उपकार असतील, एखाद्या माणसाने आपल्याला कधी कधी मदत केली असेल तर आपण त्याचा विचार करतो. पण तो जर सतत आपल्याला विरोधात असेल आणि त्याची जर एक बातमी सापडली तर आम्ही कार्यक्रम करून मोकळे होतो. त्याच्यामुळं हे जे ट्रोल करणार आहेत ना, हे आमच्याकडे कधीही टिकत नाही. हे सिजनेबल आहे. म्हणजे आता निवडणूक आहे, हे एस एम एस करत बसणार, त्याचा त्यांना काय फायदा आहे ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे. त्यांना कुठलाही त्याच्या प्रकारे फायदा नाही, उलट रोज एक ते दुश्मन वाढवत असतात. आम्ही पत्रकार आहोत, पत्रकारिता करताना जे दिसतं ते लिहायचं असतं, प्रामाणिकपणे काम करायचं असतं. जे चोर आहेत, लबाड आहेत, दरोडेखोर आहेत त्यांना उघड्यावर आणायचं असतं. ते काम आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने करतो. पण हे जे ट्रोलर आहेत ना, यांना काहीही त्याच्यातून मिळत नाहीये, उलट ते दुश्मनी वाढवतात. आणि दुसरं एक गोष्ट सांगतो, आम्ही जेव्हा या चॅनलवर माझी बातमी प्रकाशित करतो ना, तेव्हा सगळ्यात आधी हे विरोधक जे आहेत ना तेच बघतात. म्हणजे त्या पहिली कमेंट्स त्यांची असते, पहिली व्ह्यूज त्यांची असते, आणि म्हणून ते एक कोटीच्या वर व्ह्यू वगैरे गेलेले आहेत. आणि यूट्यूबवर काय असतं माहिती का, तुम्ही जेवढ्या कमेंट्स कराल, जेवढ्या लाईक्स कराल, जेवढे ते चॅनल बघाल, तेवढे आम्हाला पैसे मिळतात. हे जे विरोधक आहेत ना, हे आम्हाला पैसे मिळवून देतात. त्यामुळे ट्रोलरचं काय करतात, उलट ट्रोलर आम्हाला पैसे मिळवून देतात. म्हणजे मला रोज जर एक लाख लोक बघत असतील तर त्या अनुषंगाने मला सोशल मीडियावरनं किती पैसे मिळतात त्याचा तुम्ही अंदाज लावा. म्हणजे काही लोक मजा म्हणून ते व्हॉट्सअप, फेसबुक वगैरे वापरतात, आम्ही ते कमर्शियल पद्धतीने वापरतो. आम्ही जास्तीत जास्त लोकांकडे पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि हे विरोधक आहेत त्यांच्याकडे पोहोचायची गरज नसते, हेच आमच्याकडे आपोआप येऊन पोहोचतात. हे पहिला व्हिडिओ पूर्ण बघतात आणि त्याच्यामधून मग कमेंट्स काढतात, त्यांच्या सोयीने ते विचार मांडतात. आणि जर चुकीचं असेल तर ते लगेच ते डिलीट होतं, म्हणजे ते काही तुम्हाला दिसत नाही. चांगल्या ज्या कमेंट्स असतील त्याच फक्त हल्ली राहतात. चुकीच्या कमेंट्स मोठ्या चॅनलवर कधीही राहत नाही, कारण ही जी मोठी चॅनल्स आहेत, मोठे व्ह्युअर्स लोक आहेत. आता माझ्याकडे सत्तर हजारच्या आसपास वर्गणीदार आहेत, म्हणजे आपले सबस्क्रायबर बोलतो ते सबस्क्रायबर म्हणजे वर्गणीदार, ते सत्तर हजार आहेत. तर अशी जी चॅनल्स आहेत यांच्यावर चुकून एखादी कमेंट्स पडली, कोणी धार्मिक भावना दुखवल्या किंवा आणखीन काही गोष्टी झाल्या तर त्याच्यामध्ये दंगली पेटतात, गुन्हे होतात, मोठ्या गोष्टी होतात. आणि म्हणून आता जे व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा इतर सोशल मीडियाचे असेल, त्याचं जे तंत्रज्ञान आता असं बदललेलं आहे की जर चुकीचं जर काय झालं असेल तर ते तात्काळ त्याच क्षणाला ते डिलीट होतं, ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे हे लोक मूर्ख बनतात. आणि म्हणून ट्रोल करणाऱ्यांचा आम्ही जास्त विचार करत नाही. त्यांनी जास्तीत जास्त ट्रोल करावं, कारण त्यांच्या ट्रोलिंगने आम्हाला पैसे भेटतात, व्ह्यूज भेटतात, आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येतं. आमचा उद्देश काय असतो, आम्ही जे काही लिहितो, आम्ही जे काही बोलतो ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं. हे आम्हाला आयते मिळतात ट्रोलर, आणि म्हणून आम्ही नेहमी ट्रोलर्सना धन्यवाद देतो.